नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika paryavekshika supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, बी सी जी लस कोणत्या आजाराविरुद्ध आहे? ऑप्शन आहे ए टेटनस, बी क्षयरोग, सी विषाणूजन्य पोटाचा आजार, डी खसरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी क्षयरोग. बी सी जी ही लस क्षयरोग या आजाराविरुद्ध आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, रॅबीज म्हणजे कोणता आजार? ऑप्शन आहे ए चुचकुंडी, बी उभयचर, सी रेवनाक, डी रेबीज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रेबीज. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तीन, कॅन्सरचे आजार रोखण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरतात? ऑप्शन आहे A radiotherapy, B operation, C immunotherapy, D surgery. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी इम्युनोथेरपी. कॅन्सरचे आजार रोखण्यासाठी इम्युनोथेरपी ही प्रक्रिया वापरतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार, पोलिओ लसीचे स्वरूप कोणते आहे? ऑप्शन आहे A injection, B oral drop, C ओझरना ओलटी, D सॅल्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ऑरल ड्रॉप. पोलिओ लसीचे स्वरूप ऑरल ड्रॉप हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, मधुमेह डायबिटीज तपासणीसाठी कोणता तपास केला जातो? ऑप्शन आहे A online glucose, B T three, C albumin, D bicarb. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ऑनलिंग ग्लुकोज. मधुमेह तपासणीसाठी ऑनलिंग ग्लुकोज हा तपास केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, रक्तदाबाप्रमाणे तपासताना सामान्य फरक कोणता आहे? ऑप्शन आहे ए एकशे वीस ते ऐंशी degree M M H G, B एकशे चाळीस ऑब्लिक नव्वद M M H G, C एकशे साठ ऑब्लिक शंभर M M H G, D एकशे ऐंशी ऑब्लिक एकशे वीस एम एम एच जी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकशे वीस ऑब्लिक ऐंशी एम एम एच जी. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. एच आय व्ही विषाणू शरीरात कुठे बरेच प्रमाणात आढळतो? ऑप्शन आहे ए रक्तात, बी लाळेतील, सी स्नायूंमधील, डी त्वचेतील. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रक्तात. एच आय व्ही विषाणू शरीरात रक्तात बरेच प्रमाणात आढळतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. महिला आरोग्यासाठी मासिक पाळीत कोणत्या चाचणीची गरज आहे? ऑप्शन आहे ए बिमारी पिंड, B Pap test, C audiometer, D lung function. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पॅप टेस्ट. महिला आरोग्यासाठी मासिक पाळीत पॅप टेस्ट या चाचणीची गरज आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. ए आर व्ही औषधे कोणत्या आजाराच्या उपचारात वापरतात? ऑप्शन आहे ए क्षयरोग, B H I V AIDS, C मधुमेह, डी रक्तदाब. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B H I V AIDS. A R V औषधे एच आय व्ही एड्स या आजाराच्या उपचारात वापरतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. व्हिटॅमिन डीचा मुख्य स्रोत कोणता? ऑप्शन आहे ए सूर्यप्रकाश, बी लाल पानाची भाजी, सी दूध, डी अंडी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सूर्यप्रकाश. व्हिटॅमिन डीचा मुख्य स्रोत सूर्यप्रकाश हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. डेंग्यू रोग कोणत्या कीटकामुळे होतो? ऑप्शन आहे ए मच्छर, बी शेती कीटक, सी पोकळ, डी सिनसूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मच्छर. डेंग्यू रोग हा मच्छर या कीटकामुळे होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक बारा.
फॉलिक ॲसिड गर्भवती महिलांना का दिला जातो? ऑप्शन आहे ए विषम संख्येत रक्तनिर्मितीसाठी, बी मेंदूच्या विकासासाठी, सी हृदय स्वास्थ्यासाठी, डी हाडांच्या मजबूतीसाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मेंदूच्या विकासासाठी. फॉलिक ॲसिड गर्भवती महिलांना मेंदूच्या विकासासाठी दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. प्राथमिक आरोग्य केंद्राशी संबंधित कोणती संस्था आहे? ऑप्शन आहे A A I I M S, B P H C, C T M C, D D O T. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पी एच सी. प्राथमिक आरोग्य केंद्राशी संबंधित पी एच सी ही संस्था आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. टी बी तपासणीमध्ये कोणती चाचणी येते? ऑप्शन आहे A strip test, B Mantoux test, C E C G, D U S G. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मॅन्टॉक्स टेस्ट. टी बी तपासणीमध्ये मॅन्टॉक्स टेस्ट ही चाचणी येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. मलेरिया चाचणी कोणत्या रक्ताच्या घटकावर होते? ऑप्शन आहे ए प्लाझ्मा, बी गलबुले, C R B C, D platelet. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C R B C. Malaria चाचणी ही आर बी सी या रक्ताच्या घटकावर होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. डी पी टीमधील पी म्हणजे काय? ऑप्शन आहे ए परेश, B polio, C pertussis, D paralysis. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पर्टुसिस. डी पी टीमधील पी म्हणजे पर्टुसिस आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. कोणत्या आजारासाठी रुबेला, मम्प्स, खसरा लस दिली जाते? ऑप्शन आहे A M M R, B B C G, C O P V, D D P T. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A M M R. M M R या आजारासाठी रुबेला, मम्प्स, खसरा ही लस दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक अठरा.
कॅल्शियमची कमतरता कोणत्या आजारास कारणीभूत ठरते? ऑप्शन आहे ए स्कर्वी, बी रिकेट्स, सी पिलिया, डी क्षयरोग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रिकेट्स. कॅल्शियमची कमतरता ही रिकेट्स या आजारास कारणीभूत ठरते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. मल्टीव्हिटॅमिन गोळ्या कोणत्या उपचारात उपयोगी आहे? ऑप्शन आहे ए हृदयाचे, बी संपूर्ण पोषण, सी मूत्राशयाचे, डी सांधेदुखी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी संपूर्ण पोषण. मल्टीव्हिटॅमिन गोळ्या या संपूर्ण पोषणाच्या उपचारात उपयोगी आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. आर आर रेस्पिरेटरी रेटचे सामान्य प्रमाण किती आहे? ऑप्शन आहे ए आठ ते बारा प्रति मिनिट, बी बारा ते वीस प्रति मिनिट, सी वीस ते तीस प्रति मिनिट, डी तीस ते चाळीस प्रति मिनिट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बारा ते वीस प्रति मिनिट. आर आर रेस्पिरेटरी रेटचे सामान्य प्रमाण बारा ते वीस प्रति मिनिट इतके आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.